नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे बारा साडेबारा वाजलेत. तर आज मंडळी आहे घराकडे. घराचं काम ॲक्च्युली आपलं स्टॉप आहे, कारण आता प्लास्टर आणि लादीचंच काम बाकी आहे. पण बरीच कामं असल्यामुळं आपलं काम पेंडिंगवरती आहे. मला वाटतं एक दहा एक दिवस अजून जातील. तर आता हळूहळू आपण काम करतो आहे की हे सगळं सामान आहे, जसं की हे जे कटिंग केलेलं मार्बल आणि कडप्पा वगैरे सगळं आहे ना, हे सगळं आपण आता आतमध्ये ठेवणार आहे. आणि ही वाळू आहे, प्लास्टरची वाळू, ही वाळू ही सगळी आतमध्ये घरात ठेवणार आहे आणि हे मोकळं करून देणार आहे. म्हणजे मग पुढची कामं पावसाळ्यात होत राहतील. तर आज ॲक्च्युली आपण वरच्या बाजूला तीन दगडी आहेत मोठ्या मोठ्या, त्यातली एक दगड हलवण्याचं काम चालू केलं आहे. तर सगळे भाऊ आलेत. तर ही एक दगड आणि घराच्या वरच्या बाजूला इथे एक दगड दिसत होती, तुम्हाला माहिती असेल. तर इथे ही जी दगड होती तीसाठी खड्डा खणलेला आपण, त्या खड्ड्यात ती दगड टाकायची होती. तिकडे सगळे मेंबर आलेत, इथपर्यंत आलेली. आता एक पलटी मारली की लगभग ही दगड ह्याच्यात जाईल. भरपूर मेंबर आलेत आज.
आली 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 आली.
हा
घे घे, हात लाव, हात लाव, वरून हात लाव, वरून हात लाव, वरून हात लाव.
हे हे खाली टाक, हे खाली टाक. हा टाकले दगड.
चला घे घे
घे घे घे घे, फिरव, गेली गेली
दगड मार, घे घे
घे जा खाली.
गेली गेली, मार मार.
हा दगड मारले.
आणि इकडनं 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 इकडनं
चला थांब थांब
हा
घे घे
थांब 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 हा हात चला.
चल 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 चल.
घे घे, हा, गेली गेली गेली.
हा जाऊ दे.
थांब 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 थांब. हा हा घे.
हा
पलट पलट पलट.
घे घे, आली आली,
थांब थांब घे थांब कल्पना तू हात काढ.
हा हात काढलाय मी.
गंगेच्या
गेली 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 गेली.
गेली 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 गेली.
ए चल मार मार, पलटी मार.
हा बघ फसावी मी आलो म्हणून काय फसावी.
शाबाश.
आता सत्तावीस टाकेल.
आता चालायला लागला, ही चालायला लागल,
हा
हा, ही पडल, पलटी मारेल लगेच.
पण नाही अशी होय.
नाही ती तिकडून जरा सरकावं लागेल.
हलवायला लागेल.
दगड आता शेवटच्या टप्प्यावर आले, इथून खाली टाकायचे.
घे घे, इथे सुरू जरा, इथे कल्प्या
दला दला जरा. हां गंगे, तू पण दल तिकडं ना, तिकडे तिकडे टाक, अशी नको, अशी वर उचल, इकडे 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 अशी सपोर्ट नाही.
वरतीच उचलतो, सपोर्ट नाही ना.
नाही लागत नाही रे. हा
सगळे भाऊ आले तिकडे, निम्या, गंग्या, कल्प्या, सूरज आहे, सतीश, इकडे बारकू.
टोक पाहिजे होती रे खाली
घे घे लवकर घे.
हां इकडे प्रेक्षक पण आलेत, निलिमा वहिनी आहेत, मयुरी आई, या काकी आहेत, सगळे आहेत.
आजारी मंडळी वरती आहे.
आणि इकडे दिलीप इकडे आहे, आजारी पेशंट. माहिरा हाय कर, हाय.
तिकडून
हे मी काय म्हणतो, दगड खाली गेली ना तर ती घेल आज स्वतःची जागा.
हां हां मारा पलटी डायरेक्ट,
फक्त ती उभी नाही, उभी नाही बसली पाहिजे.
अरे घ्यायला पण तिकडं असं करावं तर लागेल ना थोडीफार तरी.
करायला लागेल, थोडी करायला लागेल.
थोडी करून एक पलटी मारायची आहे.
गंगा इथे पायर दे.
दे जरा.
मी काय आली आली आली, फिरव. हा फिरव,
नाही
दगड लाव, दगड लाव.
दगड नको.
नको मार पलटी आता वरको,
हा
हा थांब कल्पे काय निम्याकडे जरा
अशी क्रॉसच जाऊ दे.
काय काय
कल्पे या जरा ये फिरव चल.
फिरते सपोर्ट नाही
अरे कुठे मेला?
कुठे आहे खड्डे पैसे ते?
इकडे नाही सरकणार ओला
बारको नको हलवू. हे बघ इथनं अशी पलटी घेतली ना ती क्रॉसच जाते.
हा कशी ना चल चल
हा
घ्या
चला
काय तिकड तिकडच या.
घ्या इकडून इकडून.
दमले, चल चल फायनल फायनल करून टाका.
ओ हे आलं आलं रे, रिक्षावाला आला.
अरे बाजूला जरा
चल आता मार पलटी मारून जा.
माझे कपडे पण मला रिक्षात कोण घेईल की नाही?
चल चल मार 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 दगड लाव खाली, दगड लाव दगड
आता, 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 आता. ये.
अरे सो मला कुठे पाटला सपोर्ट देतोस तू?
लाव. हा बस. हा चल हे. हा चल घे घे घे.
हा मारा मारा.
फिरली फिरली बरोबर गेली.
गेली का?
अरे नाही गेले थोडं
गेली. नाही नाही याच्यावर माती येणार आहे,
बस बस.
येणार आहे माती,
हा अरे बोलती.
याच्या वर येणार, एवढी माती येणार.
बारके बिरके दगड टाकून दे आतमध्ये.
आता टाका काय टाकायचं याच्या. फायनली गेली बाबा दगड. हा एका दगडीचं विल्हेवाट लावलेला आहे.
ही सगळी टाकायची.
हां जात ना का कामाच्या काय त्या बोले
ही होती कुठे दगड? ही ही दगड
नाही रे बार्गो, ते ना कमसे कम आम्ही दहा दिवस तसेच मारतोय.
झाडाला झाडाला काय झाडाला बघा म्हणा.
तू चीर गेले ना चीर ती तशीच आहे.
पाऊस येतो
पाऊस येतो.
कुठे Sangameshwar?
घे सुरज
हा शाबाश,
हा हाय
सुरज सुरज घे तिला.
सत्यान जोर काढला ना.
जोर आहे.
वा बांड का वा.
वा अरे
इकडे टाक.
अरे मला मला पण घेशील खाली.
काय रे काय रे,
अडकली अडकली अडकली
अडकवला.
अडकली.
अरे हात तुमटले.
सु सुर सूरजच्या हाताची पण एक दगड आहे.
ना मग
हां घराला हातभार लागला पोरांचा. काय लागला नव्हता हातभार तुमचा?
माझा माझा बिलकुल नव्हता लागला.
बारकूचा लागला होता थोडाफार, तुमचा काय नव्हता, आता थोडा लागला.
आम्ही आता हक्काने बोलू शकतो.
वरतीच राहिली रे.
थोडी थोडी हे सरकवायला हवं तिकडे, त्याच्यात
बाल तोडतोय तुझा.
चला रे,
जाईल काय
ए माझ्या घरात नाही हा जाताना.
हे. हा राहू दे, बांधायला येईल.
नको नेऊ दे त्याला आता,
नाही तिथे होतो.
हां नाही हा राहू दे, हा राहू दे, हा राहू दे.
नको नेऊ दे ना. हा, तो न्यायचा.
हां तो न्यायचा आहे.
हा ने पूर्ण ने,
नाही सत्या जिम दाखव
नाही बाबा,
ने पूर्ण ने.
बा, कामाचा पोरगा आहे, पोरगी असेल तर सांगा.
अगं बाई
कामाचा पोरगा आहे.
दगड्या मारून आंबे पाडतो,
हां दगड्या पलटतो.
हा घे, प- पलटी मार, मार पलटी.
आंब्याचे साठ बनवतो.
नाही कुठे जाम तर काय
नाही
काय जाम घे. हा
काय
झटते काय.
हो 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 हो
हा
मग
अरे हा घे ना.
जाम जाम करतोस.
मग
हे
तिकडे तिकडे तिकडे
इकडे जाऊ दे.
हा हा
हे गेली का कशी बघ.
काय कशी गेली मस्त.
मा चला मंडळी, एक आज काम छोटं मोठं केलेलं आहे.
आता अंगण थोडं मोकळं वाटेल, कारण इकडे बरेच दिवस ही दगड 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 दिसत होती. तर एक दगड तर विल्हेवाट लागली त्याची. तिकडे आता ती एक दगड आहे आणि इथे एक दगड आहे, या दोन दगडी आहेत ते ठीक आहेत. आता हे अंगण तरी आपण क्लिअर करूया. आता हे माती वगैरे टाकायची याच्यामध्ये आणि प्लेन करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पण दगडं माती टाकून हे लेवलिंग करून घ्यायचं आहे. आता कसं पाऊस वगैरे आला तर ह्याच्यात माती वगैरे तर प्रॉब्लेम नाही. तर खड्डा एवढा दिसत होता बरेच दिवस, पण त्याच्यात काय माती गेली असती तर खड्डा बुजून गेला असता. आणि इकडे समोर माती भरपूर आहे, तिकडचा थोडासा बांध कोसळला आहे. किती माती राहते माहिती नाही. ही माती इकडे कामाला येईल आपल्याला या बाजूला, कारण या बाजूला एकदा का ते आर सी सीचा बांध झाला की त्याच्यामध्ये पण माती लागणार आहे भरपूर. तर ती माती आपल्याकडे स्टॉक म्हणून आहे, जी दिवाळीमध्ये आपल्याला कामाला येईल. यावर्षीच काम केलं असतं बरं झालं असतं, पण जरा फायनान्सचा पण इश्यू आहे ना, सगळ्या गोष्टी बघायला लागतात, त्यामुळं मग हा बांध खालचा राहिला आहे बांधायचा. असो, चला मंडळी, आज सगळ्यांचा हातभार लागून ही दगड गेलेली आहे. आता चाललो आहे जेवायला, जेवून येऊ, त्याच्यानंतर मग आजूबाजूचं छोटं मोठं काम आहे ते आवरूया. आता कसं गावची सगळी लग्न झाली, जीर्णोद्धार झाला, सगळं झालं, आता परत घरच्या कामाला सुरुवात. चला मंडळी, दुपारचा दीड वाजलाय, तर चाललो आहे जेवायला. घरी आज चिकन बनवलं आहे, चिकन खाऊया. चला मंडळी, जेवण झालं आहे. आता गावाकडे आहे तर गावाकडचे हापूस आंबे खायला या. तर मस्त पिकलेत हापूस आंबे, कापूया मस्त आणि खाऊन घेऊया.
सगळी.
दुपारचे मंडळी अडीच वाजलेत. सकाळी थोडंसं घराजवळ काम केलं, दगड वगैरे टाकली खड्ड्यामध्ये, आणि आता थोडंसं फिरायला चाललंय. भाऊ कुठं जायचं कुठं? हां, फणस बिनस आहेत ना, तर बघूया.
चला फणस बघून येऊया. हा बघूया, भेटले तर भेटले.
पाऊस आहे ना, रोजचं टायमिंग आहे, अडीच तीन वाजले की पावसाला सुरुवात होते. आता पण रिमझिम रिमझिम पडायला लागलाय. चला बघूया फणस तरी आहे काय बघूया.
पोरं क्रिकेट खेळतात इथं.
कुठं गेली?
हा काय?
हां,
ए आतमध्ये गेलो ना रे, मोठ्याच्यात बंद खेळतोय.
चला म्हणजे आलेलं आहे गोधडीमध्ये. चला फणस बिनस बघूया पिकलाय का. प्रमोद म्हणाली कुठं गोधडी काढायची आहे? खाली गोधडीत हाय काय तिकडं?
जवळ कुठं नाही ते,
इथले घराजवळचे संपले. चल मग बघूया.
इकडून जवळ आहे.
हां, इथूनच खाली. तर हा आमचा गोधडी एरिया आणि खाली खाली जायचं आहे. खाली ॲक्च्युली फणस आहेत, ते ठोकूया बघूया. इकडची बिटकी संपली काय रे? उलागली, उलागली म्हणजे संपली.
म्हणजे यावर्षी आंबे जास्त लागलेच नव्हते.
लागलेच ना, मेन मेन ठिकाणी लागले होते. अरे शेंब्यात भरपूर होते बाबा. मग शेंब्यात आंबे होते शेंब्यात.
सिद्धूचा आंबा गायब झाला. मेला माझा आंबा होतो गेलं.
आंबा तुम्ही लाकडा करून फोड- फोडून हे करून. कशी लावल?
निकारा पडला रे त्याचा.
बारक्या म्हणून मेला.
मिळत नाही आता जरूर.
इकडे जर ब्रेक नाही लागला तर
कुठला जॅकफ्रूट हा वाला काय?
गलगले निघाले.
हा खाली खाली तळातला एकदम तळातला.
तो वाला
हा एक हाय
चला तळातला एकदम.
हा
हा
पांड्याची एकदा हे पण लय लागली होती कलम.
होय. हा एक पाहिला
अरे अंडीच्या चापटी
हे लागले.
शिव नका तुम्ही, व्हिडिओ चालू आहे.
असू दे
करेल तू.
अरे तिन्ही पण पिकलेत.
असू दे. होय काय म्हणतोस काय?
मग
बघ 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 पाय लाव बघ रे, ठोक जरा.
पसरला आता.
चढायला हे नाही.
पसारला
पसरले.
फाटलंय ते.
सोडू काय?
कसला आहे कापाय? चढ
वास येतोय करत
बारका असणार.
ये ना.
जाऊ का?
बरका असला तर खाऊया नाही.
मेला तुटला आहे.
कापा असेल तरी आणलंस ना हे.
हे काय
नांद्या नाव तुझं
ए, ध्यानाला मेलो.
अंडीच्या खाली वाघ
खाली बघ अजून.
मेला चप्पल काढ.
खांद्यावर बसतोयस का?
हा
अरे हा
बसून थोडी येणार आहे. उभा राहा जरा. मग ह्याच्यावर उभा राहा असा ना कोट्यावर, असं बघ ह्याच्यावर, ह्याच्यावर उभा असा.
कशावर?
कोटेवर काय मग?
मिळाला तर माझी मारला नाही.
हा शाबाश बाबा चालला.
हा
तयारी.
बघ बघ तयार.
टाक बारगट टाकल्यात फणस.
हा आता बरोबर आहे. हा तिघं पण पिकले
येस. मग
पूर्ण फाटलाय मेला.
गेलो खाली नका टाकू.
काय म्हणतो?
ए बारक्या.
थांब थांब, वरती भाऊ ती काठी पण हलकी पकडलीस तू, तुटत कटत
ती ती तुटले ते बाबा, ते फान नाही पण चुटकी पकडलेस फान.
हा मग सगळे तिथंच आहे साहेब.
आम
मेला मोडत आला मेला फणस.
थांब, खाली ये, खाली ये, खाली ये.
कशाला खाली तोड?
मला नाही जमणार.
काय जमणार नाही बाबा.
बडे तुझा ना
हा
अरे हात पटकन हात जातोय.
हा बघ, अरे खराब झालाय आता नको.
हा
तिकडून पूर्ण पिचकलाय.
तिकडे तिकडे चांगला आहे तो.
ते फुटले रे पूर्ण.
काय काहीतरी प्रॉब्लेम झाला, वीज पडली काय?
लय फुटला आहे.
नाही जास्त झाला की पसारतो
हा
काहीतरी.
जास्त.
मग काढ तरी एक तरी काढ, बघूया काय आयटम आहे.
नाही भाव मारू नका असा काढ.
अरे भाऊ नको बरं काय
मी काढू काय?
बरं काय, बरं काय हो नको.
ए, थांब थांब, बटर लावू दे, बटर लावू दे.
ए,
अरे मेला.
असं
काढू काय?
आलं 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 आलं.
आले खाली, कॅच पकड.
काढू काय? काढू.
हा
फुटेल दादा.
कॅच पकड.
हे थांब थांब थांब.
हे दगड अडकले वरती.
थांब थांब थांब.
हा मेला, ह्याच्यात टाकला खालची.
नाही येणारच नाही
अबे
अरे बटर
आंब्याला बटर डोसकं फोडणार आहे.
किती दगड पण लागली नाही.
थांब या पाठी पाठी फिरल. हे
भावा मारू शकतो भावा.
पडलंय
बा संपलं ते.
पा झकलं.
तिन्ही पाडून टाकला.
जास्त जोरात नको आपटा, हळूच आपटा.
जरा दापट दोन भाग झाले पाहिजे.
थांब ना मटण
बटर झिपली होती कच्चा
मग
टाकला मेल.
आहे कच्चा आहे फक्त तडा गेली होती.
कच्चा रे
आई घेतली. गेला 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 गेला.
आण जा आण आण. तुम्ही कॅच पकडली नाही रे त्या माणसांची.
अरे काय होतं फोन?
भोंगळ्या बोले.
पानसट चव नाही,
नाही रे बरोबर नसेल ते.
बघ तू खाऊन बघ चांगला असेल तर कुठं.
तो नाही लागला खाल्ला.
काहीतरी प्रॉब्लेम झालाय फणसाला.
तो तो पूर्ण गेला होता, कुसला होता रे तो.
हम्म
कापाबार काय एकाच ठिकाणी लागलाय.
खाऊ
बरोबर नाही फणस. पुढे चला,
पुढे झाला म्हणजे काहीतरी सीन झालाय.
इथं खाली आहे, खाली आहे परत
चला तो
हा
खाली जाऊया.
कोणता आहे?
काय?
हम्म हां हां
हा काय?
ह्याच्यावर तर काल तर मी आलेलो माहितीये. चला पुढं
मी इथं आलो होतो ना पाच तेव्हा मी होतो.
चला मग.
पुढं मेला.
फणसाला ती तडा गेली ना तिथं विषय संपला, काहीतरी गणलं. अशा फणसाला तडा का जातात नक्की कमेंट करून सांगा. तो फणस आतमध्ये चवच नाही त्याला. पहिल्यांदाच लागला होता का रे हा फणस? ह्याच्यावर फणस नाही कधी बघितलेले, बहुतेक पहिल्यांदा लागला होता, पण त्याला तडा गेल्या. तर आता स्वारी पुढच्या फणसावर जाऊया.
अकराची भाजी खाल्लीस का?
नाही नाही तर या गोदडीमध्ये आता आकूर भरपूर लागतील.
नाही अजून.
पाऊस पडायला सुरुवात झाली ना, आता आकूर लागणार. आकूर कसे प्रकार भरपूर आहेत, पांड्या, डुकऱ्या, असं काय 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 असं. पण ते चायनीचे आकूर असतात ना, ते फक्त कसे लगेच ओळखतात आणि ते कच्चे पण खाऊ शकतो. येतोय वास
दोघा तिघांची भाजी होईल अकराची.
हो ना. बटरने मनावर घेतलं आहे. अरे बटर चांगलं काहीतरी बाबा चढ, मग असं काय फुटकं पिटकं पडले वय. हा चांगले काढ. हा चांगला आहे तसा,
पण वास येतोय.
तो पण आहे तिकडं. तो I think खालचा कापा आहे ना रे, हा बारका आहे ना. हा बारका आहे, हा खालचा आहे तिथला तो कापा आहे. मस्त एकदम. हे बघा, हे गंगेची लाकडं.
नाही भेटत.
किती लाकडाचे
हम्म, नेला नाही वाटतं,
आले आले भिजली.
विसरला तो.
राहिली त्याला.
राहिले आता पुढच्या वर्षीला.
काय काय
जा तू पण जा टक्कल जा कुणीतरी.
हां
वास येतोय वास येतोय नाही तिकडे वास काय नाही.
वास येतोय, वास येतोय, काय वास येतोय.
पाटी बघ पाटी
वरती दोन बघ आहेत.
लटकतो तो पण.
सगळी लटकतात मी आला तुला रे.
इकडे काय फणस पिकलाय नाही, तर तिकडे वाटतं पिकलाय असं म्हणतायत. बघूया, फणसासाठी आलेलं आहे. कापा वर्गा काहीतरी भेटला तरी चालेल, खाऊया.
खाल्ला.
अरे याच्यामध्ये ना एक कापा एक बारका आहे, नेमका कोणता तो मला नाही माहिती. चांगला आहे. अरे हात पिकला त्याचाच वास येतोय. एक आंबा भेटला आहे, तर आम्हाला सात आठ जणांमध्ये खावा लागेल. एकच भेटला कसा, अजून बघायचा ना.
दहा जण दहा जण.
दहा जण, दहा जणांमध्ये दहा जणांमध्ये एक आंबा बघा.
हा. गुड.
आणि हा जो झाडावर पिकलेला आंबा असतो ना, तो खायला जाम भारी लागतो. त्यामुळे असं जंगलात वगैरे थोडंफार आलं, दुपारपर्यंत मेहनत झाली, आता थोडंसं फेरफटका जंगलातला. फणस खाल्लेला, आता आंबा खातोय. याच्या पुढे एक रायवली आंबा आहे, त्या आंब्यावर जाऊया. तिकडे जर आंबे मिळाले तर मस्तच. चला मंडळी, आलेला आहे हा ॲक्च्युली गावकऱ्यांचा आंबा. तर हा लागला होता तसा बऱ्यापैकी, बघूया आपल्या नशिबी किती. आता हळूहळू कसं आंबे सगळे उलगत जातील.
मोठं बेड कोण झाला नाही
तो बघ तिथं चांगला आहे तो बघ, दोन तीन आहेत. हे एकाने इकडे जावा,
वाहून आलं तो.
तीन आहेत तीन. खावा खावा करवंद खावा. हे जरा कमी खावा रे.
दाखवायला ठेवा तरी मी हॅलो.
हम्म कमीच आहेत, पुढं लागले असतील भरपूर.
उडवली उलगवली.
उगवली पण वासाड्याने
ती काय आहेत वर आहे ती बघ,
ह्या
कच्ची घेऊया का?
ती काय वरती आहे,
घोटवलीला धरण बिरण,
तो वरती तो बघ,
ये वरती आहेत की तरी.
घोटवलीला धरण बिरण.
घोटवाय नको धरू. हा बघा, हे आता ताजा घोटवलीचा वेल आहे. हा हे बघा, याला बोलतात घोटवल. आणि ह्याचा एकदा का हे तुम्हाला काटे असतात पूर्ण ह्याच्या वेलीला,
तो तो वरचा वाढणार,
लागला लागला
लागला तर मग लागले.
लागला.
घोटवली थोडासा लागला.
घोटवलीचा वेल लागल्यावर हे दाखवत असतो तुम्हाला.
तो वरती तो.
हा बघा, हा घोटवलीचा वेल आहे, दिसला काय?
हे दे.
लॉकडाऊनची ओळख आहे ती.
ए धर.
आंबा खायचा कसा तर असा.
ही शहरी पद्धत की कोकणी पद्धत?
ॲक्च्युली आता पाऊस पडल्यानंतर कसं आहे माहिती आहे का, आंबे उतरवून नेलेत, पिक्के आंबे बऱ्यापैकी मिळतात. एक राऊंड मारलेला आम्ही सहज, एवढे आंबे मिळाले बघा. आता खाणार, चुपचाप घरी जाणार,
अजून आणतायत.
आमच्यात एक फिल्डर आहे जो आंबा खायत नाही.
हो ना. <laughs> हां, आम्हाला आंबा खात नाही, कठीण आहे. आज जबरदस्तीने खातोय. चला मंडळी, आंबे खाऊन झालेत, थोडंसं ओढ्यामध्ये फ्रेश वगैरे होऊया आणि निघूया. हा चला पोरांनो, आपल्याकडे जास्त वेळ नाही, पाऊस येण्याची शक्यता आहे, त्यामुळं जसे आंबे खाल्लेत पटापट तसेच पटापट वर चला. काय जमलं? जरा दोन मिनटं बसूया, अगोदर पाणी पिऊया, मग वर जाऊया. चला, चालत चालत आलेलं आहे वागदऱ्यावर. इथं एक ब्रेक बनतोच, कुठं पण गेलं तरी एक ब्रेक पाहिजे इथे.
भारी गेले रे.
हां, वेळ मस्त गेले वर. काळोख बघा कसा पडला आहे. फक्त वाजलेत किती माहिती आहे, चार वाजून वीस मिनटं झालेत, पण पावसाने एवढा काळोख केला आहे, घरात जाईपर्यंत आला तर लय जोरदार पाऊस येईल. वातावरण बघ कसं झालं आहे, एकदम कलरफुल है, वेगळंच झालं आहे. हां, वरुण देवाला पण विनंती करा. हां, सभागृहात गेलो तरी चालेल. लगभग घराजवळ आपण पोचलो, पाऊस आला. चलो आक्रमण मोठाच आलाय रे. गंगेचे थांबावं लागेल वाटतं. वारा वारा पाऊस सगळं काय आलंय. साडेचार वाजले. आला रे, मोठा आला.
निंबरा
शितड्या बघ कशा आहेत त्या, मोठा मोठा एकदम.
मग वारं नाही आलं.
अरे आला रे, वाटलं होतं पाऊस थांबेल, थांबला नाही. गंगेच्या घरातनं निघाले तसा जोरदार आला, सभागृहात आलेला आहे, मोठा आला. वातावरण कसं जंगलात होतं तेव्हाच केला नव्हता. इथून जरा घराकडे जाऊया. चला मंडळी, गावाकडे आता पाऊस सुरूच झाला म्हणायला काही हरकत नाही. रोजच्या रोज पाऊस आहे. अडीच वाजताचा पाऊस आज मात्र साधारण पाच साडेपाचला आला. अडीचचा पाऊस आज मात्र साडेचारच्या आसपास आला. साडेचार वगैरे वाजलेत. मगाशी आपण अडीच वाजता गेलेलो जंगलामध्ये आणि मोठा पाऊस आलाय. जरा घराकडे जातो, थांबतो. घराजवळचा पाऊस असा दिसतोय. आता हे छप्पर वगैरे झालं ना, छप्पर बनवण्याचं कारण हे आहे म्हणजे आता बघाल ना पाऊस सडकतोय बघा कसा मजबूत असा सडकतोय. आणि हे आपल्याला दरवर्षी कागद मारायला लागायचा, तर त्या कारणाने आपण इकडे हे छप्पर बनवणार आणि छप्परमुळं पाणी मग इकडे दरवाजाला सडकणार नाही. इकडच्या खालच्या बाजूचा बघायला लागेल, कारण प्रॉब्लेम असा आहे खालच्या बाजूने पाणी भरपूर सडकतं. तर याला आपण प्लास्टर तर करणार आहे, प्लास्टर केल्यानंतर थोडाफार फरक पडेल. मस्त पावल्या घालतायत. पाऊस आला की एकदम जोरदारच येतोय. आपलं कढीपत्त्याचं झाड चला मंडळी, पावसात भिजलो, घराजवळ थोडासा थांबलेलो पण पाऊस काय थांबत नव्हता. अर्धा तास वगैरे थांबलो, त्यानंतर आता पाऊस जरा थांबला आहे. जरा जंगलाचा फेरफटका मारून आलेला पण पाऊस शेवटी भेटलाच आम्हाला. <laughs> असो, चला मंडळी, तर घरी जातो आहे, फ्रेश वगैरे मस्त होतो. तर आज जरा घराजवळची दगड एक मोठी बरेच दिवस होती ती टाकलेली, त्यांना दुपारनंतर आता जरा फिरून पण आलो आहे. मस्त गावाकडचा दिवस एकदम छान जातो. चला, आजचा दिवस पण तसं संपला आहे. तर आतापुरता हा व्हिडिओ ते थांबवतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.